नमस्कार मंडळी, मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आमचं गावाकडचं रुटीन कसं असतं. कधी कधी गावाला जाणं होतं तर तिकडेच म्हणजे तिकडचं संध्याकाळचं किंवा सकाळचं रुटीन कसं असतं हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज जेवणामध्ये होतं अंड्याची भाजी, भात आणि भाकरी. तर अंड्याची भाजी मी कशा पद्धतीने केली ते पण थोडक्यात सांगते आणि संध्याकाळचं रुटीन, संध्याकाळचं जेवण बनवत होते मी, तर त्याच्यासोबतच संध्याकाळचं रुटीन कसं असतं हे पण शेअर करते. अंडी उकडायला ठेवून घेतली होती आणि बाकीचा मसाला वगैरे मी एकत्र करून ठेवला होता. खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर ह्या सगळ्या गोष्टी मी एकत्र करून ठेवल्या आणि अंडी एका साईडला उकडतायत तोपर्यंत एका साईडला भाकरी करून घेतल्या. तर जेवण बनवायला वेळच होतो. गावाकडं कसं लवकर जेवण करून लवकर झोपायची सवय असते आणि आम्हाला इकडे थोडंसं लेट जेवायची आणि लेटच झोपायची सवय असते आहे. तर माझ्या भाकरी बनवून होत आल्या आणि अंडी पण छानपैकी उकडून घेतलेली आहेत मी. अंडी मी जास्त वेळ उकडून घेते जेणेकरून आतला जो बलक असतो तो त्याचा कलर हिरवट होतो आणि मग तेव्हा ते टेस्टी लागतात. आणि काही जणांना आमच्या घरामध्ये ऑमलेट आणि एक अंडं उकडलेलं आणि एक ऑमलेट खायला लागतं, त्यांच्यासाठी मी अंडी साईडला काढून ठेवली आणि ज्यांना ज्यांना एक अंडा आणि ऑमलेट पाहिजे त्यांच्यासाठी ऑमलेट पण करून घेतले आणि बाकीची तयारी करून ठेवली होती, त्यामुळे फक्त आता भाजी करायची राहिली होती. भात पण बनवून झालेला आहे माझा. ऑमलेट जेवायच्या आधी थोडाच वेळ बनवून ठेवते, म्हणजे गरम पण राहतात आणि छान पण म्हणजे राहतात, जास्त मऊ नाही होत आणि पाणी नाही सुटत. तर अंडी उकडलेली आहेत, बराच वेळ उकडलेली अंडी टेस्टी लागतात, खूप अशी चव येते. आणि मसाला तर करून घेतलेला होता आधीच. आलं, लसूण, कोथिंबीर. कोथिंबीर उन्हाळा असल्यामुळे खूप महाग होती, आत्ता आत्ता मार्केटमध्ये यायला लागली, तरी पण एक गड्डी आणलेली होती. थोडासा जास्त मसाला बनवायचा, त्याच्यामध्ये कांदा, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट बनवून घ्यायची. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तिखट टाकायचं, हळद टाकायची आणि खूप छान असं परतून घ्यायचं एकदम तेल येईपर्यंत आणि थोडंसंच पाणी टाकायचं आणि तो मसाला थोडासा पाण्यामध्ये पण शिजवून घ्यायचा, जेणेकरून ते टेस्ट खूप टेस्ट उतरते. आणि अंडी सोललेली आहेत ना, ती अंडी त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आता एक तुम्हाला मी ट्रिक सांगते, ज्याची चव, अंड्याची चव त्या ह्याच्यामध्ये भाजीमध्ये उतरते ते, त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतेच बघा, चाकू असेल किंवा चमच्याच्या दांडी असेल त्याने थोडे थोडे अंड्याला चिरा पाडायच्या, म्हणजे अंडी शिजत शिजत जो आतला बलक असतं किंवा अंड्याची टेस्ट आहे ना, ते पूर्ण त्या करीमध्ये, ग्रेव्हीमध्ये उतरते आणि भाजी खूप टेस्टी लागते, एकदम हॉटेलसारखी. तर बघा माझी भाजी बनवून झालेली आहे, अंड्याची भाजी.
राईस बनवून झालेला आहे, भाकरी पण झालेला आहे. आता जेवायचा टाईम झालेला आहे, पण जेवण्याआधी सगळा किचन ओटा मी क्लीन करून घेते आणि क्लीन झाल्यानंतर मग सगळं व्यवस्थित पसारा आवरल्यानंतर मी जेवायला घेणार आहे. तर शेगडी गरम गरम असतानाच मी पुसून घेते. गरम असताना पुसली म्हणजे खूप क्लीन आणि अशी चमक येते त्या शेगडीला, म्हणून मी पहिले शेगडी क्लीन करून घेते. आणि किचन ओट्यावरचा पसारा आवरून घेतला आणि सगळं पीठ वगैरे सांडलेलं मी एका साईडला लावलं आणि थोडंसं पाणी टाकून सगळं क्लीन करून घेतलं. एका साईडला गॅसवरती भाजी मंद आचेवर ठेवली होती. जितकी जास्त वेळ मंद आचेवरती उकळत राहील, शिजत राहील, तितकी ती जास्त टेस्टी बनते, म्हणून भाजी लास्टला केली आणि ती बराच वेळ मी शिजवत ठेवलेली होती. तर पाणी ओतून घेतलं म्हणजे थोडंफार पीठ सांडलेलं असेल किंवा थोडासा चिकटपणा आलेला असेल तर तो एकदम क्लीन होऊन जातं. आणि वायपरनी पाणी ओढून त्याच्यानंतर एक कपडा कॉटनचा फिरवला तर आपला किचन ओटा एकदम मस्त चकाचक होऊन जातो. तर बघा, मी नेहमीच असं करते, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित स्वच्छ दिसतं. आणि संध्याकाळच्या वेळेला तर कधीच किचन ओटा घाण नाही ठेवत, कारण थोडंफार जरी अन्नाचे कण सांडलेले असतील तर पाल येते किंवा झुरळं फिरतात, रात्रभर आपल्याला माहिती पडत नाही. तर म्हणून मी किचन क्लीन करून घेते. आता माझी फक्त भांडी घासायची राहिलेली आहेत. जी स्वयंपाक बनवलेली आहेत तीच भांडी आहेत, जेवणानंतरची मी नंतर घासते. आता भाजी होते तोपर्यंत म्हणलं भांडी घासून घ्यावी. भांडी थोडीच होती, जास्त काही नव्हती, तर ती आत्ताच भांडी घासून घेतली तर नंतर जास्त पसारा पडणार नाही. जेवणाचे प्लेट ताटं असतात ना, आणि तांबे पण असतात, बाकीची जेवणाची भरलेली भांडी पण असतात, मग एकदम लोड होतो, जास्त भांडी होतात. म्हणून मी स्वयंपाकाची भांडी आधी घासून घेते आणि जेवणानंतरची नंतर घासून घेते. तर अशा प्रकारे काम केलं तर पटपट कामे पण उरकतात, पसारा पण वाटत नाही आणि जेवण पण पटकन उरकल्यासारखं होतं. तर बघा, आजचं हे आमचं संध्याकाळचं रुटीन असं आहे. जेवायला अंड्याची भाजी, भाकरी आणि भात असं जेवण होतं. तर अशा प्रकारे आमचं गावाकडचं संध्याकाळचं किंवा सकाळचं रुटीन असतं. संध्याकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. गावी तर सारखं जाणं होत नाही, पण कधी जाते त्यावेळेला मी तिकडचं रुटीन हे करते, शेअर करते. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.